व्हावं आणि चांगल्या प्रकारे आपण आपल्या आई वडिलांना सांभाळलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आता येत नसतो. कधी बाप वळण लावत असल्याने वाईट असतो. बघा तुम्ही, तो वळण लावतो. एखादी आपण चूक केली तर आपल्याला मुस्काडीत मिळते, आपल्याला पाठीत धक्का घातला जातो. ते वाईटासाठी नाही येतो, चांगल्यासाठी आहे. तर कधी बाप वळत वळण लावत असल्याने वाईट असतो अशी आपली भावना. कधी बाप पैसा नसल्याने वाईट असतो. बाप मला सहलीला जायसाठी पैसेच देत नाही, वाईट आहे बाप. कधी बाप रागामुळे वाईट असतो, धाकामुळे तर प्रत्येक बाप वाईटच असतो. मला बापाची फार भीती वाटते, आमचे वडील फार कठोर आहेत. या पद्धतीच्या भावना आपल्याकडून उमटत असतात. पहा, अज्ञाताला बाप सर्वांना माहीत असतो. अडाणी आहे माझा बाप, सहज बोललं जात आहे. पण थोडा जरी कुठे कमी पडला तर बाप बोलणेही ऐकून घेत असतो. अरे बापाकडून समजा आपल्याला काही जर मिळालं नाही तर बऱ्याच वेळेला मुलं आपल्या वडिलांना माघारी बोलतात, पण ते गप्प बसतात, ऐकून घेतात, कारण त्यांचं काळीज तुम्ही आहात. आतल्या आत हा बाप तसाच रोज रडत असतो. प्रत्येकाच्या गरजासाठी एकटा बापच वाहत असतो. तुमची कोणतीही गरज असू द्या, तुमचा भाऊ पुरवणार नाही, आई नाही पुरवणार. आई तुमच्यावरती माया करते, पैसे अडका सुद्धा देईल, खाऊ पिऊ घालते, लाड करते. पण तुम्हाला समजा जर एखाद्या चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर बाप कर्ज काढून तुम्हाला डोनेशन भरतो. सर्वांच्या आवडीची किंमत तो बापच चुकवत असतो. मुलांना पायावर उभा करणारा औषध म्हणजे बाप. रागामध्ये मुलांचं सुख पाहणारा हातबल बापच असतो. आईसारखा बाप ओळखता येत नसतो. बाप रागीट नजरेने आपल्याकडे पाहतो, पण त्या रागीट नजरेच्या आतमध्ये मुलाचं भविष्य लपलेलं असतं. तुमच्या पुढे आई डोळ्यातून पाणी काढून तुमचा लाड करते, तुमच्यावरती माया करते, पण बापाच्या डोळ्यातून जे पाणी येतं ना, ते पाणी आपल्या मुलाच्या भविष्यासाठी ते राखून ठेवलेलं पाणी ते बाहेर पडतं. बाळांनो, बापाला कमी पडण्याची परवानगी नसते, बापाला थकण्याचीही परवानगी नसते. पण एक दिवस हा बाप म्हातारा झाला की हाच बाप घरातल्या कोपऱ्यात बसून असतो, नाहीतर अंगणातल्या झाडाखाली एकटाच बसून असतो.
हा बाप सहजच ओळखता येत नसतो. अश्रू दिसत नाहीत आणि मनातलंही बोलत नाही. म्हणूनच बाप सहसा ओळखता येत नसतो. म्हणूनच बाप सहसा ओळखता येत नसतो.